दोन आणि तीन. बघा, आता तुम्ही आमदार झालेले आहात आणि तुम्हाला भाषण करायचं आहे. एक, दोन, तीन.
इथं सगळ्यांनी जन्मल्याले मला मत टाका, तुमचं सगळं काम करणार मी. रस्त, लाईट्या, सगळं काम. फक्त माझ्यावर भरोसा करा. मला निवडून आणायचं काम तुमचं, तुमचं विकास करणार मी. आपला शब्द आहे.
पक्षाचं नाव?
हा पक्ष नाही, तसंच राहिलो.
बरं, चिन्ह चिन्ह जर सांगा.
चिन्ह सायकल.
सायकल. हा, सायकल का निवडलाय?
सायकल आता कसं सांगू तुम्हाला, समजना मला काय. सायकल आठवलं, सायकल सांगितलं.
जोरात टाळ्या वाजवा यांच्यासाठी. खूप म्हणजे चांगल्या प्रगतीच्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत.